आमच्या प्रभागामध्ये विकास निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आम्ही पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा फक्त सत्कार करण्यासाठी गेलो होतो आम्ही त्यांना पाठिंबा जाहीर केला नाही शिवाय पाठिंबाबाबत सुरेश औटी यांनी केलेल्या विधानाशी सुद्धा आम्ही सहमत नाही आम्ही मिरज पॅटर्न बरोबर नाही तर आम्ही फक्त काँग्रेस पक्षासोबत आहोत काँग्रेसचे वरिष्ठ जे निर्णय देतील त्याचे आम्ही पालन करू अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष संजय मेंढे यांनी दिले मागच्या रविवारी आम्ही काँग्रेस पक्षाचे नगरसेवक या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आम्हाला वार्डात निधी दिला त्याबद्दल आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो होतो त्यांचे आम्ही आभार मानले आणि आभार मानल्यानंतर आम्ही या ठिकाणी गेलो निघून गेलो त्यानंतर सुरेश आवटी आणि सर्व काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांचा पाठिंबा भाजपला आहे अशा पद्धतीचे या ठिकाणी भाष्य केलं त्यांनी या ठिकाणी बाईट दिली तर त्यांच्या या विधानाशी आम्ही कुठलाही काँग्रेस पक्षाचा नगरसेवक सहमत नाही आम्ही काँग्रेस पक्षाचे होतो काँग्रेस पक्षाचं आहे काँग्रेस पक्षाचेच राहणार आहोत काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवारी देईल काँग्रेस पक्षाचे नेते जे काय म्हणून आदेश देतील दे आम्ही त्याचा या ठिकाणी या येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचार करणार आहोत त्यांच्या विजयासाठी आम्ही एक दिनाने काम करणार आहोत मग प्रश्न होतोय की लोकसभेला तर पाठिंबा भाजपच्या नगरसेवकांचा घेतला होता विचार मग आता तुम्ही पाठिंबा देता विरोध काय होतोय आणि काँग्रेसचे नगरसेवक हे आत्ताच्या भूमिकेत ठाम असणार का इथून पुढे मिरजी गटामध्ये सामील होणार का नाही होणार भाजपच्या नगरसेवकांनी कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा कोणाला नाही हे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्या नगरसेवकांचा विषय येतो आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून एक संघ आहे एक संघ राहणार त्याबद्दल काय दुमतच होतच नाही मिरज पॅटर्न पॅटर्न म्हणजे मिरज पॅटर्न हा विषय पॅटर्नचा विषय वेगळा आहे मिरज पॅटर्न म्हणून नाही आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून आमची काँग्रेस पक्षाची भूमिका ठाम राहील आम्ही काँग्रेस पक्ष जो कोण उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही ठाम राहणार आहोत जाहीर केला की सगळे नगर स्टेटमेंटला काय ना आम्ही एकदा निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट दिले ना आम्ही त्यावेळेला उपस्थित नव्हतो इथं आम्ही निघून गेल्यानंतर त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे तुम्हाला माहित नव्हतं अंधार ठेवलं होतं आणि या आहे की आम्ही त्यांचे आभार मानण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो होतो त्या ठिकाणी सर्व पक्षाच्या ज्यांनी नगर दिलेला निधी दिलेला आहे त्यामुळे सर्व पक्षाच्या नगरसेवकाच्या वतीनं आभार मानण्याचा त्यावेळेला विषय होता पण प्रेस प्रेस आहे अथवा या ठिकाणी पाठिंब्याचा विषय काही नव्हताच आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही आलो होतो आभार त्यांचे मानले समोरच आम्ही निघून गेलो त्यावेळेला साहेब सांगितलं होतं की आम्ही कुठलाही पाठिंबा नाही फक्त मी आभार मानण्यासाठी आम्ही इथं आलो खाडे साहेब आम्ही काँग्रेस मध्ये अन्य नगरसेवकांना निधी देत नाही तुम्हाला देतात तुम्ही सत्कार येतो संशय तुमच्यापर्यंत आले होते नगरसेवक नाही मला काय एकट्यालाच दिलेलं नाही सर्व पक्षांच्या नगरसेवकांना त्यांनी बोलवले अन्य पक्ष अन्य नगरसेवकांना जर निधी देत नसतील किंवा ते अन्य नगरसेवक येत नसतील दोघे येत असाल नाही आम्ही ज्या जे आम्ही तिघे नगरसेवक आहे हो काँग्रेस पक्षाचे आमच्या बाबे आहेत त्यांना दिलेले नाही त्यांना दिलेलं नाही फंड्स म्हणून तरी आलेले नाही पण ते काय मला माहिती नव्हतं त्यांनी दिलं अथवा नाही मला काय माहिती नव्हतं बापू परवा हा हो जो, जो काम हो करला की काँग्रेसच्या नगरसेवकांना इथे बोललं गेलं म्हणजे थोडक्यात काँग्रेसला नगरसेवक होता की राष्ट्रवादीचे नगरसेवक जामीपूर्ण गैरवलं पाहिले आणि तुम्हाला इथे टकल गेला आणि या ग्राफ्ट करण्यात तुमच्या मित्र पक्षाचा पण तेवढा सहभाग आहे का असं काय नाही कसं आहे ते आले नसतील त्यावेळेला त्याने काय खुलासा केला किंवा काय आले नाही मला काय माहिती नाही त्याची आणि त्याने आम्हाला ढकलायचं काय कारण नाही आम्ही तेवढं सुद्धा हो, आम्ही शेवटी कसं आहे की भारतीय आपली संस्कृती आहे एखाद्याने आपल्याला मदत केली तर त्याचे आभार मानायचा त्याला थँक्यू म्हणायचं आपली स्वभाव आहे त्यामुळे आम्ही इथे आभार मानण्यासाठी आलो होतो त्यामुळे वगैरे काय प्रश्नच नाही काँग्रेस पण दावा या निर्माण केला गेला होता का नाही नाही राष्ट्रवादीने कुठल्या आपल्याला काय सांगितलं नाही किंवा काय नाही आम्ही या ठिकाणी त्यांचे आभार मानण्यासाठी आलेलो होतो राष्ट्रवादी यायचं नाही यायचं हा विषय त्यांचा होता भाजपचा आहे तो उमेदवार तुम्ही मी नेते आहात इथले अध्यक्ष आहात सामान्य काँग्रेसच्या मतदारांची काय भूमिका आता सांगणार नाही का आणि मी तुम्हाला ते सांगतोय की ह्या हा पक्ष हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसला सोडवण्यासाठी मी पक्ष मेळावा पण घेतला होता आणि त्या संदर्भातले विषय मी आपण जे जे काय मतं आहेत ती मत सगळी मी पक्षश्रेष्ठी कळून पंधरांची नाव वेगळी शेवटी जाणार आणि जर का करणार का जे काय सांगतील ते आम्हाला ऐकावंच लागेल आणि पक्ष जे सांगेल ते आम्ही काम करू